नमस्कार, मी रुपाली. स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Siddhi Foods and स्पायसेसमध्ये. आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू खास संक्रांतीनिमित्त. इथे मी एक किलो तीळ भाजायला घेतलेले आहे आणि शंभर दीडशे ग्रॅम शेंगदाणे एकदम खरपूस भाजून त्याची साल काढून घेतलेली आहे. हे आपण आता एका कपड्यात घेऊन आणि थोडंसं जाडसरपणे त्याला आपण जास्त बारीक पण नाही करायचं आहे ते ह्या कपड्यात घेऊन मी थोडंसं असं मुसळीने त्याला कुटून घेणार आहे हलक्या हाताने. अशा पद्धतीने थोडं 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 हलक्या हाताने आपण कुटून घेणार आहोत. इथे एक किलो तिळीसाठी मी एक किलो गूळ घेतलेला आहे. साधा गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाही आहे. तर तो मी अशा पद्धतीने किसून घेणार आहे. तीळ आणि हे भाजून झालेलं आहे आपलं, हा गूळ आहे. आता आपल्याला याचा पाक करायचा आहे. कढईमध्ये मी तीन चमचे तूप टाकलं आणि दोन चमचे पोहे खायचे दोन चमचे पाणी टाकलं आणि त्यामध्ये हा सगळा गूळ टाकून दिलेला आहे. हा गु पाक आपण करून घेणार आहोत. ते तूप आणि तेल जे हे तूप आणि पाणी टाकलं ते तुम्हाला दाखवलं नाही. तर अशा पद्धतीने इथे मी वाटी घेतलेली आहे. या सगळ्या प्रोसेसला पूर्ण पाक मंद आचेवर शिजवण्यासाठी आपल्याला कंप्लीट सहा मिनटं लागतात. तर इथे ही झालेली आहे, पण ही जेलीसारखं वाटतं. याचा गोळा नाही, जेव्हा आपण लाडू बनवतो तो असा बसून जातो. त्याच्यामुळे असं इथपर्यंत जर पाक घेतला तर हा होणार नाही आहे. म्हणून थोडासा पाक आपण आदल्या अजून आपल्याला होऊ द्यायचा आहे. एक पूर्ण प्रोसेस पा पाकच्या प्रोसेससाठी मला सहा मिनटं लागलेले आहेत मंद आचेवर. तर हे सगळं पाक आपण या भाजलेल्या तीळ आणि शेंगदाण्यांमध्ये टाकून घेणार आहोत आणि लाडू वळून घेणार आहोत. मिश्रण थोडंसं थंड होऊ दे, गरम गरमच आपल्याला लाडू वळायचे आहेत याचे. पूर्ण मि मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे पाकाचं. अशा पद्धतीने क बनवलेले लाडू हे कडक होत नाही, इझिली आपल्याला हे खाता येतात. असं कडक काही काही लाडू खूप कडक होऊन जातात बघा, तसे कडक न होता हे लाडू मऊ असतात, जे चिकट पण लागत नाही की पाक कच्चा राहिल्याचं चिकट लागतं, तसे चिकट लागत नाही हे लाडू. इथे आपण लाडू बांधायची प्रोसेस चालू केलेली आहे. हे बघा, इथे आपले लाडू रेडी आहेत. खूप सुंदर आणि चविष्ट लाडू झालेले आहेत. हे मी विकण्यासाठी केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ.